किमान वेतनाचे नवीन दर लागू करा, अभय यावलकर समितीच्या शिफारशी लागू करा यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली.
या मागण्यांबाबत शासनाने तातडीने ठोस निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही, असा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. प्रलंबित मागण्यांसाठी राज्य शासनाकडे वारंवार पाठपुरावा करत आहोत, मात्र कोणताही प्रतिसाद मिळत नाही. बेमुदत धरणे आंदोलनाची हाक दिल्यानंतर मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मागण्यांबाबत आश्वासन देण्यात आले, परंतु 2.5 महिने झाले तरी कार्यवाही झाली नाही. त्यामुळेच मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन हाती घेण्यात आल्याचं आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितलंय.
विभागीय आयुक्त कार्यालयावर जोरदार निदर्शनं करण्यात आली. औरंगाबादप्रमाणेच महाराष्ट्रातल्या 8 विभागीय कार्यालयावर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी प्रचंड अशा प्रकारची निदर्शने केलेली आहेत. महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न आहेत. या प्रश्नाकडे विद्यमान मंत्री जयकुमार गोरे हे निव्वळ दुर्लक्ष करत आहेत. यापूर्वी त्यांनी 14 मेला बैठक घेतली, परंतु त्या बैठकीमध्ये सुद्धा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या तोंडाला निव्वळ पानं पुसली. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना यावलकर समितीच्या शिफारसीची अंमलबजावणी झाली पाहिजे. किमान वेतनाचे दर हे 2023 पूर्वीचेच आहेत. किमान वेतनाची मुदत संपलेली आहे, तर किमान वेतनासाठी पुनर्रचना केली पाहिजे. उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द केली पाहिजे आणि 10% आरक्षणाप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भरती जिल्हा परिषदेमध्ये नियमाप्रमाणे झाली पाहिजे. गेले 6 वर्ष भरती नसल्यामुळे अनेक ग्रामपंचायत कर्मचारी त्यांची वयोमर्यादा संपल्यामुळे त्यांना या सेवेचा आणि या शासन निर्णयाचा लाभ घेता आला नाही, घेता येत नाही. आणि म्हणून शासन गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून आम्ही सुरुवातीला 8 ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चे काढले, धरणे आंदोलन केली, निदर्शने केली. 18 सप्टेंबरला आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागीय आयुक्त कार्यालयावर आम्ही निदर्शने केली आणि आता 8 सप्टेंबरपर्यंत माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे यांना जर शहाणपणा सुचला नाही, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सकारात्मक भूमिका घेतली नाही, तर दस्तूर खुद्द त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या संपर्क कार्यालयावर महाराष्ट्रातील हजारो ग्रामपंचायत कर्मचारी धडक देतील आणि पुन्हा आपल्या नव्याने आंदोलनास सुरुवात करतील. अशा प्रकारची भूमिका आम्ही आज विभागीय आयुक्ताच्या कार्यालयामध्ये मांडलेली आहे. आणि म्हणून आमचं विनंती आहे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि संबंधित खात्याचे ग्रामविकास मंत्री यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न आहेत, हे प्रलंबित प्रश्न मार्गी लावावेत आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, अशा प्रकारचे आम्ही विनंती करतो, आवाहन करत आहोत. धन्यवाद.